सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका विद्युत घोटाळा एस I P नियुक्त होऊन आठ ते दहा महिने झाले तरीसुद्धा एक साधी मिटिंगसुद्धा घेण्याची तसदी एस I टीने घेतलेली नाही. सदर एस I टीला जाग आणण्यासाठी आज सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने एक दिवसाचा लाक्षणिक उपोषण करत करण्यात आले. याबाबत तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात आली नाही तर दिवाळीमध्ये सदर एस I T सदस्यांच्या दारात अशाच पद्धतीने आम्ही धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची इशारा सतीश साखळकर यांनी दिला आहे. यावेळी वि the Barve, Tanaji Ruikar, Asif Baba, Ravindra Shinde, Ratnakar Nangare उपस्थित होते.
कुपवाड शहर महानगरपालिकेचा स्थापनेपासूनचा कारभार हा पूर्णपणे वादग्रस्त राहिलेला आहे. त्यातील सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे महानगरपालिकेच्या म्हणजे नागरिकांच्या कररूपी पैशावर दिवसा ढवळा दरोडा टाकून विद्युत घोटाळा करण्यात आलेला आहे. ते उघडीस आणून त्याचा पाठपुरावा करून लोकायुक्तांकडपर्यंत आम्ही चौकशीचा ससेमिरा मागं लावला. त्यात लोकायुक्ताने आदेश दिला एस I T स्थापन करा, त्याच्यात एक वर्ष घालवलं. त्याच्यानंतर एस I T स्थापन केली. एस I T स्थापन केल्यानंतर सुद्धा आज सात ते आठ महिने झाले, मात्र हे एस I टीचे सदस्य नेमकं काय काम करतात त्यांनी आजपर्यंत साधी एक मिटिंगसुद्धा घेतली नाही आणि ह्या घोटाळ्याच्या बाबत पाठपुरावा केलेला नाही. ह्या सर्वाला जाग आणण्यासाठी आणि एस I टीच्या समितीनं तात्काळ चौकशी करून दोषींच्यावर कारवाई करावी म्हणून आज आम्ही बर्वे मामा असतील, तानाजी रुईकर आहेत, आम्ही आसिफ बाबा आहेत, आमचे पानपट्टे असून जे रत्नागिरी नांगरे आहेत, आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. ह्यानंतर जर मग ह्या एस I टीला जाग नाही आली तर त्यांच्या दारासमोर आम्ही दिवाळीच्या वेळेला आंदोलन करणार आहोत.